नमस्कार भावांनो बहिणीनो, शुभ सकाळ. काय चालू आहे? झाली का चहा पाणी? पहा, मला करायची आता चहा पाणी. तर पहा, तरी मी याला कुत्र्याला दूध दिल्यामुळं आज काय आमच्या घरात लवकर नाही. कुत्र्याला दूध पाजते म्हणून लवकर दूध आणून देत नाहीत. काळी चहा पी, तुला चहाला दूध, कुत्र्याला पण मांजरायला पण सगळ्याला साठी माझ्याकडे पैसे नाही, तुला काळी चहाच प्यावा लागा असं म्हणून म्हणून भांडून भांडून गेले पहा दुधाचा पुडा आणायला. हे पहा, आणला आता दुधाचा पुडा. भांडण करून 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 दुधाचा पुडा आलेला आहे. चला आता आपण चहा ठेवू, चहा पिऊ. काय झालं सांगा दोन शब्द.
आणलं दूध पुढं मांजराला आणि कुत्र्याला आणि याला आणि सगळं कळा लागली तो जनावराला. तिला का झाडाला थोडी पैसा लागलाय कुठं, चला झाडाचा तोडायचा आणि आणायचा आहे. हा, हे करते आपलं उगं रामपाऱ्यामध्ये तर माणसाची सोय नाही.
चला, पोरं झोपलेले आहेत पहा. आज आपण कशाची आमटी बनवायला लागलो. तुरीच्या शेंगा आणल्या मी, विकत आणल्या पहा तुरीच्या शेंगा. त्याचे घेतले दाणे सोलून, बाजारामधून आणल्या होत्या शेंगा. हे पहा तुम्हाला दाणे, हे पहा त्याचे दाणे सोलून घेतले. त्याची बनवायची आपल्याला आमटी आता. त्याच्यासाठी मसाला काय काय घेतला पहा मी. सगळा मसाला भाजून घेतला. हिरव्या मिरच्या, बोजवार आणि काय कांदा, लसूण हे सगळं भाजून घेतलं. आता मिक्सरमध्ये वाटून घेऊ. चला, हे पहा घेतलं असं वाटण वाटून मी आता हे दाणे वाटून घेतलेले आहे. आणि हे मसाला आहे, हे पहा मसाला, हे तुरीचा सोलवा मस्त असं सोलून घेतलेलं, तर वाटून घेतलं. चला आता देऊ त्याला फोडणी. फोडणी देताना दाखवते तुम्हाला. चला आता कढई ठेवली पावर, कढई टपली, त्याच्यात टाकलं तेल. तेलामध्ये टाकू पहा आता आपण मोहरी. टाकली आता मोहरी. आता टाकू पहा थोडेसे जिरे. हे जिरे आता त्याच्यामध्ये टाकून घेऊ पहा मसाला घातलेला आपण.
मस्त तळून घ्यायचा हे मसाला.
आणि मंडळी बघा, मी पण आत्ताच उठलोय सकाळी सकाळी. तर आल्यावर बघितलं मम्मीचा स्वयंपाक चाललाय आणि व्हिडिओ पण काढायला लागली मम्मी आज तर. मग
मग आता म्हणलं पोरं काय उठत नाहीयेत, मला तुरीचा सोलवा दाखवायचा होता तुम्हाला, त्याच्यासाठी म्हणलं चला पलीकडं, त्यासाठी म्हणलं चला आपणच सुरुवात करू. आता येते ना पोरं. चला आता त्याच्यामध्ये ना हळद टाकून घेऊ. हळद
मी उठलोय बघा, भाऊ काय उठला नाही अजून, वर झोपलाय.
आता टाकू पा त्याच्यामध्येच मीठ, नंतर आपल्याला लक्ष राहत नाही मिठाचं.
एवढा निघाला लागला याला.
हे पहा आता टाकून घेतलं याच्यामध्ये मीठ. घेऊ आता परत हलवून. मग मस्त मग आपला मसाला तळून निघलेला आहे तेलामध्ये. गॅस थोडा फुलच राहू द्यायचा. आणि आता हे पण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, हे बी टाकायचं. आता घेऊ पा सगळं मिक्स करू.
आज सोलवा खायचा मंडळी. बघू मम्मी कसा सोलवा बनवते आज. हे काय केलंय तव्यावर असं?
हे पा असं बनवली मी आता आमटी. आमटी नाही म्हणत त्याला, सोलव्या काय तुरीच्या शेंगाचा सोलवा.
डाळीचा सोलवा, शेंगाचा सोलवा. शेंगा कुठून आणल्या होत्या?
शेंगा विकत आणल्या होत्या बाजारामधून, बाजारातून विकत आणल्या, सोलल्या, मस्त दाणे काढले आणि आता मस्त बनवली.
असं आहे.
तुम्हाला घट पतली कशी बनवायची तशी बनवा. आणि मस्त मला पतलीच पाहिजे, चुरून मुरून खायला लागतं आम्हाला सगळ्याला. तू बाजरीच्या भाकरीसोबत खा, ज्वारीच्या भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, एकच नंबर. तरी पण पाकाची आपली मस्त हिरवीगार बनली. त्याला नाही कोथिंबीर, कढीपत्ता काहीच नाही आहे. सगळ्याला उठा उठा, कोणी उठलं नाही. आता उठायला लागले तोपर्यंत माझी हे तुरीच्या सोलवा बनवून तयार झालेला आहे.
तर मंडळी इतक्या सकाळी थंडीमध्ये कसं उठावं सांगा बरं तुम्ही. आता पण सकाळी 6लाच उठी होती मम्मी, इतक्या थंडीमध्ये कसं उठावं मम्मी?
6ला उठवते म्हणजे मग उठायचं नेमकं कधी?
माणसाला 8 वाजता उठाव, 8:30ला उठावा, इतक्या थंडीत काय करा उठून?
8, 8:30ला उठायचं, कामाला केव्हा जायचं? 8, 8:30ला उठल्यावर कामाला कधी जायचंय, स्वयंपाक कधी करायचा, कधी आवरायचा सांग.
तुम्ही उठा ना, तुम्ही 6ला उठा ना, आम्हाला नका उठू ना.
मग मी 6ला उठले पण मग मला या कोथिंबीर कढीपत्ता आणून द्यायला नव्हतंच ना कोणी.
मंडळी आमच्या माऊची सकाळी सकाळीच मस्ती चालू झाली इथं. तेव्हा कसं मारित.
तर बघा मंडळी, मी आता नेमकंच उठलेलं आहे. मम्मीनं उठवलं आहे मला. आता चहा वगैरे ठेवली इकडं. उठलो आता सगळा स्वयंपाक तर झालेला आहे मम्मीला, फक्त भाकरी करायच्या आहेत. बघा आता चहा ठेवलेली मम्मीनं, तिकडे सोलवा पण झालेला आहे आपला. आणि आजचा व्हिडिओ मम्मीनं बनवलेला आहे मंडळी, सुरुवात मम्मीच्या हातात झालेली आहे. तर नक्की सांगा कमेंटमध्ये की व्हिडिओ कसा बनला मम्मीनं बनवलेला. बघा मम्मीचं झाली आता पीठ मळायला सुरुवात. इकडे युवा बसलाय चहा प्यायला पाव वगैरे येऊन. इकडं मपली चहा आणि पाव पण. मम्मीची चहा आता झालेली सकाळी, आता या आपल्यासाठी ठेवलेली चहा. तर या मंडळी तुम्ही पण चहा प्यायला.
बस झाली पा आपली आमटी. पा कशी म्हणते चित्र आपला सोलवा पा कसा मस्त काढलाय, पा कसा मस्त बनलाय. झाला इकडं चपात्या, इकडं सोलवा. चला आता गॅस सोलव्यावर ताव मारून सनी चला घेऊ खाऊ. इकडे घ्यायची चपाती, इकडे घेऊ आता सोलवा. चला आता करू जेवण, लवकर जायचंय आपल्याला कामाला. त्याला म्हणा तसेच बसून राहा आता तुम्ही. मी करते आता जेवण.
मला काय भूक नाही मग.
तुम्ही आता चहा पाव खाल्ले तर मला कशी भूक लागल. चला सोलवा कसा झालाय नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्ही पण बनवा. आता शेंगा तर आलेल्याच आहेत, तर आम्हाला इथं बाजारात भेटते, पण तुम्हाला तिकडे भेटत असतील वावरामध्ये याच्यामध्ये. मुंबईवाल्याला पुण्यावाल्याला यायला तर नाहीत भेटतच, त्याला बी तर आणूनच बाजारातूनच आणून खाणं आहे. तर नक्की बाजारातून आणा आणि सोलवा बनवा. थंडीचा चांगला असतो खायला. बनवून पहा, खाऊन पहा, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला ये जेवायला.
आणि मंडळी आपल्या लाईव्ह कधी करायचं आहे, कोणत्या टायमाला करायचं तुम्ही काही सांगितलंच नाही. एका काकूची कमेंट होती की कधी म्हणजे उद्या दुपारी. हा म्हणजे आपण काल व्हिडिओ टाकला तेव्हा नाही उद्या दुपारी. तर दुपारी काही जमत नाही काकू, कारण सगळं मी तर 5 वाजता येत असतो कॉलेजवरून, मग दुपारी कसं करायचं बरं? आणि घरी पण कोणी राहत नाही, मम्मीला पण यायला उशीर होतोय, त्याच्यामुळं दुपारी तर आपण काही करू शकत नाही. एक टाईम सांगा तुम्हीच परत मंडळी काहीतरी, तर नक्की सांगा मंडळी कमेंटमध्ये कधी करायचं. तर मी बाप्पा सगळ्याचे जेवण झाले बघा मंडळी. आता मम्मीचं चाललंय आता आवरण, मम्मीला जायचं आहे कामाला. मी आता काही जेवण नाही केलं अजून, मला काही भूक पण लागली नाही अजून, आंघोळ नाही केली. जाऊ होईन जाऊ होईन मन होता कारण मी आता आंघोळ सध्या तर काही नाही आहे. तर बघा मंडळी आता जेवण खावणं झाले सगळ्याचे, मी काही जेवण केलं नाही. मम्मी निघले बघा आता कामाला, आवरले सगळं.
नेपाळी
हो चला आता चालले मी कामाला. ते फोन माझा, मी कामावरचे आहे का कामावर पोहोचले म्हणून चालेल
तुझी गाडी ना लागते.
हो.
दे.